आपणा सर्वांना पुन्हा एकदा काही नवीन शेतकऱ्या, मी नितीन पाटील मुळे, नंबर 1 न्यूज चॅनल अमरावती संचालक. लवकरच नवरात्र पार पडला. आपले गणपती बाप्पा आपल्याला निरोप देत वर्षभर आनंद, समृद्धी, आरोग्य हे अबाधित राहो असा आशीर्वाद देऊन त्यांचं एवढ्यातच विसर्जन करण्यात आलं. आणि आता भारत म्हटलं की विविध सण साजरे करणारा एक भूतलावर सर्वात महत्त्वाचा देश म्हणजे भारत. या देशात अशी कोणती गोष्ट नाही की ज्या गोष्टीसाठी एक सण म्हणून तो साजरा करतो. जसं की पोळा जर म्हटलं तर बैलाचा सण आपण म्हणतो. आपण जे पाळीव प्राणी हे करतोय तर त्यासाठी आपण पोळ्या सणाचं साजरा करतो. गणपती उत्सव आता साजरा होत झालेला आहे आणि आता चाहूल लागली ती नवरात्र उत्सवाची.
खास करून शिवार माझा शेतीविषयक जी काही माहिती आपण शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न हा शिवार माझाच्या माध्यमातून करत आहे. शिवार माझाच्या माध्यमातून आपण आता शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसायावर सुद्धा माहिती देणार आहोतच. नवनवीन उपक्रम, नवनवीन कार्यक्रम आपण राबवतो. तर शिवार माझा माध्यमातून आपण शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आता दुर्गोत्सव आहे, त्यानिमित्तानं नवदुर्गा आपण नवीन कार्यक्रम चालू केलेला आहे. नवीन म्हणता येणार नाही, हा वर्षभर चालणारा कार्यक्रम आहे. दुर्गोत्सव तरी 9 दिवसाचा असतो, पण आपला नवदुर्गा हा वर्षभर चालणारा कार्यक्रम राहणार. पण दुर्गोत्सवात आपण वेगळे असे काही उपक्रम राबवणार आहोत, ज्यामध्ये काही महिलांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतोय. आपण नंबर 1 न्यूज चॅनलवर <clears throat> Maharashtra च्या आजच्या जिजाऊ गौरव पुरस्कार राबवलेला आहे, ज्यामध्ये Maharashtra तून 25 महिलांचा सन्मान केला होता. तो सन्मान <clears throat> doctor Panjabrao Deshmukh कृषी विद्यापीठ अकोला येथे झाला होता. माननीय doctor Sharad Gadakh sir, doctor Panjabrao Deshmukh कृषी विद्यापीठ अकोला यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर धनराजजी उंदीरवाडे सर, कृषी संचालनालय, कृषी विस्तार विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण होते. झिंगुबाई बोलके राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त ह्या त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. डॉक्टर दिलीप काळे सर, पौर्णिमाताई सवई, दीपाताई तायडेसह मालाताई डोईफोडे इत्यादी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. आता आम्ही लवकरच Maharashtra च्या आजच्या जिजाऊ गौरव पुरस्कार 2025 थोडा काही कारणानं विलंब होत आहे.
तरी पण या 2 महिन्यात त्या कार्यक्रमाचं नियोजन आपण करतोय. मान्यवर हे मोठ्या सामाजिक संस्थेचे, कारण आपण राजकीय नेतृत्व कधीच आपल्या कार्यक्रमात घेत नाही, कारण हा सामाजिक उपक्रम असतो. त्यामुळं सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे व्यक्तिमत्व आपण आमच्या कार्यक्रमात समाविष्ट असतो. मग तो सर्वसाधारण कार्यकर्ता असो की मोठा वक्ता असो, त्यांचा समावेश करतो. आज आपला जो मी बोलतोय तो नवदुर्गा कार्यक्रमाविषयी. बऱ्याच लोकांना उत्सुकता होती की नेमकं नवदुर्गा म्हणजे हाय काय? तर नवदुर्गामध्ये आपण विविध कार्यक्रम राबवणार आहोत. आता ज्या महिलांना प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही त्या महिलांना प्लॅटफॉर्म, प्रसार माध्यमाचं प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. ज्या महिलांमध्ये कलागुण आहेत, सुप्त गुण आहेत, पण कुठं व्यक्त करता येत नाही, त्यासाठी आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणार आहोत. तर नवदुर्गाचं स्वरूप कसं राहणार आहे? तर नवदुर्गाचं स्वरूप पॉडकास्टिंगमध्ये राहणार. आम्ही मध्ये काय करणार आहोत की दोन कुटुंब एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण तुमचे शेजारी किंवा इतर कोणी आणि ज्यांनी सहभाग घेतला ते असे दोन ग्रुपला आपण नवदुर्गा कार्यक्रमात निमंत्रित करणार आहोत किंवा आमची टीम त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या घरीच आम्ही प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम घेणार आहोत. तर त्यामध्ये काही प्रश्न, काही खेळ आणि काही त्यांच्यामधील सुप्त गुणांना वाव आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांना जर कला त्यांना पाककलेमध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांनी पाककलेच्या संदर्भात आपल्यासमोर प्रेझेंटेशन करायचं आहे. ज्या विधी क्षेत्रातील महिला आहे, वकील आहेत, त्यांनी महिलांसाठी असलेले कायदे किंवा घरगुती वाद विवाद जे होतात त्यांच्यामध्ये समुपदेशन कसं घडवून आणायचं इत्यादी माहिती प्रेक्षकांना मिळाली पाहिजे, हा त्यामागचा दृष्टिकोन आहे. शिक्षक असतील तर त्यांनी विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये कशा प्रकारे मार्गदर्शन करता येईल त्याविषयी माहिती त्यांनी द्यायची आहे. जर सामाजिक कार्यकर्ता असेल तर त्यांनी कशा प्रकारे आपलं कार्य केलं ते त्यांच्यामध्ये सांगायचं आहे. यामध्ये प्रश्नमंजुषा, त्यांचं चाललेलं कार्य आणि त्यांची समाजात असलेली प्रतिष्ठा इत्यादी सर्व गोष्टीच्या आधारावर काही पॉइंट दिले जातील. संपूर्ण 30 पॉइंट आपण धरणार आहोत. प्रश्नमंजुषेचे 10 पॉइंट, त्यांचे कार्य जे ते करतायत त्या कार्याचे 10 पॉइंट आणि त्यांनी केलेलं कम्युनिकेशन याचे 10 पॉइंट, असे 30 पॉइंटवर ही नवदुर्गा स्पर्धा आयोजित करणार आहे. आणि त्या नवदुर्गामध्ये जी विजयी होतील त्यांना, म्हणजे साधारण विजयी तेच होणार ज्यांचं जास्त पॉइंट मिळाले, तर त्यांना नंबर 1 न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि कापसे फाउंडेशनच्या माध्यमातून पैठणी आपण देणार आहोत. आणि सोबतच या कार्यक्रमाचं प्रसारण ही आपल्या चॅनलवर करणार आहोत. तेव्हा आपण सर्वांनी या कार्यक्रमाला जर प्रतिसाद दिला तर निश्चितच आपण वेगवेगळे उपक्रम आपल्यासाठी घेऊन येऊ शकतो. कारण आपला प्रतिसाद असेल तर आमचा उत्साह वाढेल, आमचा नवनवीन उपक्रम आपण राबवू. परंतु जर प्रतिसाद मिळाला नाही तर तो उत्साह कमी होऊन कार्यक्रमामध्ये सुद्धा आमचा जशा पद्धतीनं पाहिजे, कारण आपण जे काही कार्यक्रम राबवतो हे उत्पन्नाचं साधन म्हणून नाही, तर समाजाला काहीतरी त्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे, त्या गोष्टीमधून कोणाला तरी प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला पाहिजे, हा त्यामागचा खरा उद्देश असतो. कारण आपण सर्व जाणता आहातच, आमच्या कार्यक्रमातून सध्याच्या स्थितीत जर म्हटलं की जाहिरात हा सर्वात महत्त्वाचा उत्पन्नाचं साधन राहतं, परंतु आपण सर्व बघता आहेत आमच्याकडे जाहिराती ह्या नसतात, त्यामुळं जे काही इन्कम सोर्स काही थोड्याफार प्रमाणात होतं ते मग आम्ही दिव्यांगांसाठी मदत म्हणून करण्याचा प्रयत्न करतोय. ज्या अडचणीत आहेत महिला त्यांना काहीतरी मदत करण्याचा आमचा उद्देश असतो. या दृष्टिकोनातून आम्ही एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या ब्रीद वाक्यावर आम्ही आमचं चॅनल चालू केलेलं आहे. जवळपास 4 वर्षापासून आपण यशस्वी चॅनल चालवतोय आणि सर्व गोष्टी आपण जाणत आहात की एवढं सर्व करताना हे चॅनल वन मॅन शो आहे. इतरांकडे मॅन पॉवर आहे, आम्ही मॅन पॉवर नाही. मीच या चॅनलचा एडिटिंग करतो, मीच या चॅनलचं अँकरिंग करतो. ह्या सर्व गोष्टी असताना आपला जर सहकार्य असलं तर निश्चित आपण वेगवेगळे उपक्रम राबवू शकतो. पण त्यासाठी आपणा सर्वांची मदत आवश्यक आहे. मी आजपर्यंत 4 वर्ष झाले आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा किंवा कॉमेंट्स करा असं कधीच म्हटलेलं नाही. कारण माझ्या चॅनलमध्ये जे कार्यक्रम चालतात ते लोकांना आवडले तर निश्चितच आपण ते द्विगुणित करून कार्यक्रम प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न करतोय. आजपर्यंत बरेच उपक्रम राबवले आपण आणि ते सर्व उपक्रम राबवले, यशस्वी झाले, म्हणून आज 4 वर्षापासून आपलं चॅनल आजही अबाधित चालू आहे. तर मित्रांनो, आपणा सर्वांना एक विनंती आहे की आता जो नवदुर्गा उत्सव आहे या उत्सवात आपण सहभागी व्हा, आमच्या कार्यक्रमात सहभागी व्हा. यामध्ये आपल्या काही आयडियाज असेल तर आम्हाला निश्चित कळवा. नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये सर्व प्रकारच्या महिला सहभागी होऊ शकतात. मग ते गृहिणी असो, मग ती व्यावसायिक उद्योजक असो, मग ती कोणत्या शासकीय यंत्रणा किंवा खाजगी यंत्रणेत कार्य करणाऱ्या महिला असो, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं अशा सर्व महिला नवदुर्गा या कार्यक्रमात सहभागी होऊ शकतात. आपल्याला या कार्यक्रमाविषयी मी थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, पण आपणास जर काही प्रश्न असतील तर आपण कॉमेंट्समध्ये निश्चित आपले प्रश्न विचारा. आम्ही या प्रश्नाला निश्चित उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्याजवळ जर या दुर्गा उत्सवात काही कार्यक्रम करायची आयडियाज असेल, वेगवेगळे उपक्रम राबवायचे आयडिया असेल, कोणाला कलाक्षेत्रात रस असेल तर आपण काय करू शकता, तर काय आपण करू शकता की नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये आपण आपला अनुभव शेअर करू शकता. नवदुर्गा कार्यक्रमामध्ये आपण आपल्या कथा सादरीकरण करू शकता. कोणाला कविता येत असेल तर आपण आपल्या कविता पण सादरीकरण करू शकता. आपण नवदुर्गा उत्सवामध्ये आपल्याला जर काही गोष्टी सांगता येत असेल, आपले अनुभव शेअर करता येत असेल, आपल्याला काही असे अनुभव आले असे असतील ते आपण सर्व या कार्यक्रमात शेअर करू शकता. आपण आमच्या कार्यक्रमात लाईव्ह प्रमाणे सुद्धा ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं सहभागी होऊ शकता. मला वाटतं बरीच माहिती आपल्याला मिळालेली आहे. जर आपल्याला काही अधिक प्रश्न असतील तर निश्चित आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा. तर ते सुद्धा विचारू शकता. आपण कुठून कुठून हा व्हिडिओ बघताय ते जर मला कळलं तर निश्चितच त्या त्या भाग मी सांगतोय तर असं वाटतं की सर्वांना समजलं. तर की आणि नवदुर्गा याला यशस्वी करण्यासाठी आपण एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.